हॅलो.
हां, बोला ताई.
हा, मी शनी शिंगणापूर सोनईवरनं बोलते.
हां?
सोनईवरनं, शनी शिंगणापूर.
अच्छा, हां, शनी शिंगणापूर. बोला ताई.
हा, आता तुमचाच अनुभव ऐकत होते.
हां, बोला ना.
हा, ते मी आता 2 वर्ष झाले तशी करते म्हणून असं स्वामीचं.
अच्छा, हां, हां.
हा, आणि ते तर आम्ही नगरला पण राहतो, सोनईला पण. आता मुलाचं लग्न आलं, आमच्या 5 पैसे नव्हते <laughs> म्हणजे तरी मग ते स्वामीवर सोपवलं होतं ना, मग ते सगळं म्हणजे ते करून घेतलं.
अच्छा. ओह! हां. हां.
काहीच नव्हतं आमच्याकडं, इतकं म्हणजे म्हणलं मनासारखं लग्न झालं, म्हणजे तसंच झालं सगळं.
बघा. अरे वाह!
खूप म्हणजे
स्वामींचीच इच्छा खरं आहे.
हा, खूप अनुभव आला तो. आणि म्हणलं स्वयं मग तिथं पण माझ्या मुलाला आम्ही दिंडोरीला गेलो होतो, देवीला गेलो आधी सप्तशृंगीला.
खूप छान ताई.
मग म्हणलं मला दिंडोरीला पण जायचं, मग तिथं गेलो.
सप्तशृंगी. हां.
आणि मग तिथं आमचे म्हणे सप्तशतीची पाठ चालू होती तेव्हा.
हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
मग ते नाही का उलट तुम्ही देवीवरून आले सप्तशतीची पाठ करा. मग मी रात्री मग आम्ही 11ला सुरू झालं सप्तशती पाठ, आणि मग 3:30ला बंद झालं ते.
हां.
आणि मग परत 6:30ला आम्ही परत आरतीला आलो आंघोळ करून.
हं. ओह! बापरे! <chuckles>
आणि ते सप्तशती पाठ करून घेतला आमच्याकडून देवानी.
बघा.
हा, लग्नाच्या आधी ते गेलो होतो ना देवीला आम्ही.
हां, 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 हां.
हा, आणि मुलगा पण त्याला पण त्यांनी पण सेवा केली, म्हणजे असे 5-6 जण होते असे, ते झाड झूड सब साफसफाई केली.
हं, हं, हं. हां, हां, हां.
आणि मग ते म्हणे चहा पिले ते, आणि म्हणे तू कुठाला आहे असं ते म्हणले एकमेकाला.
हं. हं.
ते मग ते मला लग्नाला बोलवशील का? ते बुलढाण्याचे कसं आता म्हणजे काही नातं ते हा बोलेन ना.
अरे बापरे!
आणि मग आम्ही ज्याने आरती हे ठुलं होतं ना सप्तशृंगीला ठुलं पत्रिका गणपतीला आणि देवीला, आणि स्वामीला कुठं ठुली तिथं मी दिंडोरीला.
<chuckles> हं, हं, हं. हं, हो, हो. हं. <chuckles> हं.
मग ते आठवण करून दिली. परत आम्ही ते मग तिथून निघलो, सगळं केलं, सकाळी पारायण केलं स्वामी चरित्राचं, जप बीप सगळं झालं तिथं, आरती बिरती दर्शन व्यवस्थित सगळं.
हं, हं. हं, हं.
आणि मग ते म्हणे आम्ही चाललो, मग ते तिथं पण दिसली.
हं.
मग ते आमचा मुलगा म्हणे का तेच होती आमच्या सोबत.
ओह! बघा.
आणि मग त्यांनी आम्हाला हात केला, आमच्या मिस्टरांनी त्यांनी दोघांनी हात केला, मी पण पाहिलं त्यांना. आणि ते म्हणले आम्हाला लग्नाला बोलते आता म्हणजे ओळखीचे नसल्यावर आपल्याला वाटतं कसं काय म्हणले ते
हं. हं. हो, हो. खरंच. <chuckles> किती छान.
म्हणजे तेच दर्शन दिलं. आणि परत लग्नाच्या दिवशी पण माझा मुलगा म्हणे मला असं देवी म्हणजे माणसाच्या लेडीजच्या रूपात असं म्हणे तुझं चांगलं होईना, काहीतरी 2 वळी काहीतरी बोलले, पण त्याची ते गडबडीत लक्षात नाही आलं.
हं. वाह, वाह, वाह! लक्ष्मीचं रूप. आई गं!
म्हणजे तो पण छान सेवा करतो तुमचा मुलगा?
हा ते मग त्याच्यानंतर लक्षात नाही, सेवा नाही करत, विश्वास आहे असं.
हां, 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 हां.
मी करते सेवा फक्त.
हो, तुम्ही काय-काय करता?
आणि मग मी स्वामी चरित्राचे 3 अध्याय, परत 11 माळी जप, परत श्रीसुक्त, स्वामी सुक्त, अजून ते दत्ताचं ते बरंच करते.
हं. हं. ओह!
पण आता हे इलेक्शनपासून बंद झालेलं.
अच्छा. हं.
आता इकडे आहे ना आम्ही गावाकडे सोनईला लग्न झालं, आता 1.25 महिना झाला उद्या लग्न.
बरोबर. अच्छा.
हां हां ते स्वामी रसोपलं आमचं.
खूप छान ताई. मी शेअर करते हां ताई.
हां
मी शेअर करते म्हटलं.
हो हो. आणि आणखी एक सांगायचं, घसा बसला होता माझा, तुम्ही म्हणले त्या आवाज नीट झाल्यावर तुम्ही फोन करा.
हं. बोल. हां. हां. अच्छा. हां.
मग हा मग ते आधी झालं. मग सुपारी होती मुलाची तिकडे संगमनेरला, आणि मग आम्ही बुधवारी सुपारी झाली.
हं. हं, हं.
आणि गुरु ती मला बोलताच येत नव्हतं बहिणीचं, ते का अचानक ठरलं का ना मोबाईलवर पाहिलं असं तसं.
हं. हां.
मग मी हा अचानकच ठरलं, आम्ही थोडेच नेले ते माणसं आमचे घरचे घरचे ते असे.
हं, हं. हां.
मग बहिणींना त्यांनाच नेलं. मग दुसऱ्या दिवशी मग आमच्या आत्याला फोन लावला, तो आत्या म्हणे तुझा आवाज किती छान झालाय, गुरुवारीच झाला.
हां. हं. <chuckles> हां.
<laughs> तुम्ही म्हणल्यात नगर तुमचा आवाज व्यवस्थित झाला का मग तुम्ही शेअर करा.
<chuckles> हो, हो. तसंच झालं बघा.
त्यामुळे ती हा स्वामींनी ते गुरुवारी केलं. आणि मग मी म्हणलं हा ती लक्ष्मी आली ना, आता सुपारी झाली, मी लक्ष्मी आली.
हं. हां. <chuckles> खरंय, खरंय, खरंय.
दुसऱ्या दिवशी म्हणलं गुरुवार पण आहे, स्वामींनीच केलं.
हं.
मी स्वामीवर सोपवलं होतं माझा घसा, म्हणजे 6-7 वर्ष झालं तसं घसा माझा बसेल होता,
खरंच. खरंय, खरंय. हां. ओह!
म्हणजे बोलताच येत नव्हतं स्पष्ट. कोण फोनवर बोललं तर आवाजच ओळखत नाही तुझा. तुम्ही सुद्धा म्हणल्या, तुम्ही म्हणते आवाज व्यवस्थित झाला का मग फोन करा.
बापरे! हो का? <chuckles> झाला पण आवाज.
हा त्याच्यावर आत्ता फोन, हा व्यवस्थित झाला आवाज.
किती छान ताई. मी शेअर करते हां.
हां हो हो, thank you.
हां, श्री स्वामी Samarth.
Shri Swami Samarth. हो हो.